पनवेल महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस, कारण मतदान सव्वीस आहे म्हणून आपण सव्वीस पकडू, पंचवीस सव्वीस का सव्वीस, तर सव्वीस याच्या महायुतीची आमच्या बैठका होऊन त्याची आज घोषणा करण्याकरता ही आपल्या सर्वांना महायुतीची माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आहे आणि त्याच्याकरता आपण सर्व आलात, आपल्या सर्वांचं स्वागत. या निवडणुकीमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर जागांपैकी एकाहत्तर जागा भारतीय जनता पक्ष लढणार आहे. शिवसेना एकनाथ शिंदे साहेब ज्याचे पक्ष प्रमुख आहेत ते चार जागा लढणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेबांची ती दोन जागा लढणार आहे आणि सन्माननीय रामदास आठवले साहेबांचं आर पी I ही एक जागा लढणार आहे. असे करून अठ्ठ्याहत्तर जागांची ही महायुती आज बऱ्याच चर्चेनंतर नंतर आज आमची फायनल झाली आहे. उद्या या सर्वांचे फॉर्म भरले जातील आणि गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जसं पनवेलकरांनी भारतीय जनता पक्षाला बहुमताने निवडून दिलं त्याहीपेक्षा जास्त यश यंदा मिळवू असा आमचा विश्वास आहे. कारण केंद्रातलं असलेलं नरेंद्र मोदींचं सरकार, राज्यातलं असलेलं देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं असलेला साथ, त्याच्यामुळे ते डबल इंजिन अधिक महानगरपालिकेचं इंजिन असं करत पनवेलकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यास महायुती सक्षम आहे आणि ही महायुती जोरात लढेल. लोकांनाही माहिती आहे की विकासाचं धोरण, विकासाचं तोरण हे या महायुतीकडेच आहे आणि आमचे सर्व नेते ज्या प्रकारे पनवेल महानगरपालिकेला लक्ष देत आहेत त्याप्रमाणे नागरिकांचाही विश्वास भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आहे. आणि सोळा तारखेला आपण बघाल की बहुमताने भारतीय जनता पक्ष अधिक सर्व महायुतीचे सर्व पक्ष जोरात महायुती म्हणून निवडून आलेले असतील.